नमस्कार, baramati live news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्याबरोबर आहेत दादा काशीनाथ खरात. यांना फलटणहून बारामतीकडे येत असताना त्यांच्या दुचाकीला पाठीमागून चारचाकीने जोरात धडक दिली. यामध्ये त्यांच्या गाडीचे खूप मोठे नुकसान झाले. त्यांचे पाय फ्रॅक्चर झाला. दवाखान्यात त्यांनी औषधोपचार घेतले. पाच सहा वर्षे न्यायालयामध्ये केस चालू होती आणि यामध्ये चारचाकी गाडी चालकाची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. तर याबाबत दादा काशीनाथ खरात यांचे असे म्हणणे आहे की तपास अधिकाऱ्यांनी तपासामध्ये हलगर्जीपणा दाखवल्यामुळे या चारचाकी गाडीच्या चालकाची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
येस.
तर त्यांचा हा आरोप काय आहे, तर हे त्यांच्याकडून स्वतः दादा आप आपल्याला ते सांगतील.
नमस्ते, मी दादा काशीनाथ खरात, राहणार पाहुणेवाडी. फलटणवरून बारामतीकडे येताना मला चार चाकीने उडवलं व मला गंभीर the fracture केलं इथं गुडदाव्या पायाला व सिल्वर जुबलीमध्ये पाच दिवस मी ॲडमिट होतो. मला पाच दिवस ॲडमिट होतो. परत कोर्टात केस चालू होती पाच सहा वर्षे. कोर्टाने ड्रायव्हरला निर्दोष मुक्तता केली व कोर्टाचा मी मान राखतो व तपास अधिकारी ताकवणे साहेब होते. हो, माझ्या गाडीचं नुकसान झालं आहे, तरी ड्रायव्हरला मुक्तता केली आहे, ह्याच्यावर मी नाराज आहे. त्याचा तपास करावा.